I've asked the makers of the video to remove the insensitive sections from the video. Uh, and all I can say in the end is, I'm sorry. I hope you can forgive me.
Comedian samay raina यांनी आयोजित केलेल्या India's got latent या यूट्यूब शोच्या अलीकडच्या भागात ranveer allahbadiaने एका स्पर्धकाला एक प्रश्न विचारला, जो सर्वांनाच आक्षेपार्ह वाटला. तो कोणता प्रश्न होता हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला या विषयाबद्दल माहीत नसेल तर आपण बनवलेल्या आधीच्या व्हिडिओमध्ये याबाबत संपूर्ण माहिती दिली आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती व्हिडिओ नक्की बघा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. तर विषय असा आहे, इंडिया गॉट लॅटेंट या शो दरम्यान ranveer allahbadiaने एका स्पर्धकाला एक प्रश्न विचारला जो सर्वांनाच आवडला नाही. त्याने विचारलं, तुम्ही आयुष्यभर तुमच्या पालकांना जवळीक साधताना पाहाल का, की तुम्ही एकदा त्यांच्यात सामील होऊन ते कायमचे थांबवाल? ही टिप्पणी लवकरच व्हायरल झाली, ज्यामुळे हा वाद वाढत गेला. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टीकेचा वर्षाव झाला. लोकांनी रणवीरला विकृत निर्माता असं म्हटले आणि या प्रश्नाला अश्लील आणि अयोग्य म्हणून निषेध केला. कथाकार निलेश मिश्रांसह प्रमुख व्यक्तींनीही डिजिटल प्लॅटफॉर्मवरील घसरत्या दर्जाबद्दल चिंता व्यक्त करत नाराजी व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर होणारा विरोध थांबला नाही, त्यानंतर कायदेशीर कारवाई झाली. ranveer allahbadia, samay raina, Ashish Chanchlani, Jaspreet Singh आणि अपूर्वा मखीजा यांच्या विरोधात महाराष्ट्र आणि आसामसह अनेक राज्यांमध्ये एफ आय आर दाखल करण्यात आली, ज्यामध्ये अश्लीलतेला प्रोत्साहन दिल्याचा आणि अश्लील चर्चा केल्याचा आरोप केलाय. अखेर वाढत्या टीकेला उत्तर देताना रणवीरने जाहीर माफी मागितली. त्याने त्याची चूक मान्य केली आणि म्हटले की विनोदाचा त्याचा प्रयत्न अयोग्य होता. त्याने कबूल केले की विनोद ही त्याची ताकद नाही
My comment wasn't just inappropriate, it wasn't even funny. Uh, comedy is not my forte. I'm just here to say sorry.
आणि शोच्या रेकॉर्डिंगमधून वादग्रस्त भाग काढून टाकण्यात आला आहे याची पुष्टी सुद्धा दिली आहे. या घटनेमुळे कंटेंट मॉडरेशन आणि डिजिटल निर्मात्यांच्या जबाबदाऱ्यांबद्दल व्यापक वादविवाद सुरू झालाय. अभिव्यक्ती स्वातंत्र्य महत्त्वाचे असले तरी निर्मात्यांनी सामाजिक नियम आणि त्यांच्या शब्दांचा विशेषतः तरुण प्रेक्षकांवर होणाऱ्या संभाव्य परिणामांची जाणीव ठेवली पाहिजे, असं सोशल मीडियाद्वारे युजर्स आपलं मत व्यक्त करतायत. या वाढत्या वादामुळे या शोचा होस्टर samay raina याने इंस्टाग्रामवर पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी म्हटले की या शोच्या सगळ्या व्हिडिओज डिलीट करणार आहे. तुमचं या शो बद्दल म्हणणं काय? हा शो बंद व्हायला हवा की नाही? आपली संस्कृती अशा शोला प्राधान्य देते का? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.